नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीबाबत आताचे मोठे महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. अधिकृत जी आर राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के डी ए वाढ लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा अधिकृत जी आर येण्याची प्रतीक्षा कर्मचारी करत आहे. राज्याचे अधिवेशन दिनांक अठरा जुलैपर्यंत असणार आहे. सदर अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीकरता आर्थिक तरतूद करण्यात आली असल्यास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय या महिन्यात निर्गमित केला जाईल. प्राप्त माहितीनुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत डी ए वाढीचा अधिकृत जी आर निर्गमित केला जाईल व या महिन्याच्या जुलै वेतन तर पेन्शन धारकांना पेन्शन देयकासोबत वाढीव दोन टक्के महागाई भत्त्याची भेट मिळणार आहे. फरकाची रक्कम सदर डी ए वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असल्याने डी ए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून मंजुरी मिळाल्यास वित्त विभागाकडून त्वरित अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल. डी ए वाढ वित्त विभागाकडून निर्गमित जी आर प्रमाणे यापूर्वी राज्य शासनाकडून अखिल भारतीय सेवेतील व न्यायालयातील विभागातील अधिकारी व निवृत्ती पेन्शनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून केंद्र सरकार धर्तीवर पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार डी ए वाढ व डी ए फरक लागू करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.